लातूर जिल्ह्यातील जळकोट तालुक्यातल्या माळीहिप्परगा येथे देशाचे दिवंगत जवान शान सूर्यवंशी यांचे उभारले स्मारक सप्टेंबर महिन्यामध्ये पावसाच्या प्रचंड प्रवाहात वाहून गेल्याने त्यांचा झाला होता अपघाती मृत्यू. आपण पाहत आहात KJ news India Marathi. मी आहे मारुती गुंडिले नळगीरकर. स्मारक म्हणजे एखाद्या व्यक्ती, प्रसंग किंवा महत्त्वपूर्ण घटनेच्या स्मरणात बांधलेली वास्तू किंवा रचना, एखाद्या व्यक्तीची, घटनेची किंवा महत्त्वाच्या गोष्टीची आठवण म्हणून उभारलेली इमारत, पुतळा, स्तंभ किंवा वास्तू जी भविष्यातील पिढ्यासाठी प्रेरणा आणि स्मृती जतन करते व भूतकाळातील स्मृती जपण्याचे ते काम करीत असते. माळीहिप्परगा येथील रहिवासी भारताचे जवान शान सूर्यवंशी हे देशसेवेत असताना ते त्यांच्या गावी माळीहिप्परगा येथे आले असताना सुट्टीचे काही दिवस झाले नंतर ते परत त्यांच्या कर्तव्यावर जाणारच होते, तर झालेल्या प्रचंड पावसाच्या पाण्याच्या प्रवाहात पाटोदा खुर्द व माळीहिप्परगा याच्यामध्ये असलेल्या नाल्याच्या पुलावरून वाहून जाऊन त्यांचा अपघाती मृत्यू झाला होता. या घटनेमुळे माळीहिप्परगा गावावर बरेच दिवस शोककळा पसरली होती. शान सूर्यवंशी यांची देशसेवेची तडप आणि त्यांचे कर्तृत्व यामुळे गावकऱ्यांच्या हृदयातली त्यांच्याप्रती असलेली आदरभावना गावकऱ्यांना अस्वस्थ करीत होती. यामुळे गावकऱ्यांनी व प्रशासनाने मिळून या जवानांचे माळीहिप्परगा येथे स्मारक उभारणी केले आहेत. हे स्मारक अनावरण सोहळा दिनांक 4 जानेवारी 2026 रोजी घेण्यात आला. यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते माननीय माजी कॅबिनेट मंत्री तथा आमदार संजयभाऊ बनसोडे साहेब, त्याचबरोबर उपस्थित होते माननीय मन्मथ आप्पा किडे साहेब, ज्येष्ठ नेते अर्जुन आगलावे पाटील, जळकोटचे माननीय तहसिलदार राजेश लांडगे साहेब, मार्केट कमिटीचे अध्यक्ष माननीय विठ्ठलराव चव्हाण साहेब, माननीय गटविकास अधिकारी नरेंद्र मरेवाड साहेब, दिवंगत जवान शान सूर्यवंशी यांची आई अहिल्याबाई सूर्यवंशी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नेते चंदन नागरगोजे पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जळकोट तालुका अध्यक्ष संग्राम हासोळे पाटील, जळकोटचे गटनेते तात्या पाटील, बालाजी भोसले, बालाजी केंद्रे, राजेंद्र केंद्रे, श्याम डावळे, विनायक जाधव, अजित मोमीन, वसंतराव पाटील, विजयराव होनराव, नगरसेवक खादर लाटवाले, आयुष्यक माळीहिप्परगा गावचे सरपंच रामचंद्र पाटील, साहेबराव पाटील, पत्रकार मजीद मोमीन, शिवाभाऊ काळे, पोलीस पाटील धोंडीराम राठोड, निवृत्ती सोनकांबळे, उमाकांत सोनकांबळे इत्यादी.
बौद्धवासी शान मुरारी सूर्यवंशी, तुम्हा सर्वांना माहिती आहे की CISF येथे नागपूरमध्ये सेवा 19 वर्षापासून, वयाच्या मागच्या 19 वर्षापासून ना, वयाच्या 19 वर्षापासून, 19 सर्व्हिस, मागच्या 19 वर्षापासून ते सेवा बजावत होते.
आता आदरणीय आप्पाने सांगितल्याप्रमाणे नागपूरमध्ये ते सध्या कार्यरत होते. देशाची सेवा करणारा हा वीर अधिकाऱ्यांचा अतिशय वाईट आणि दुर्दैवी शेवट त्या ठिकाणी मागच्या पुरामध्ये त्या ठिकाणी झाला सप्टेंबर महिन्यामध्ये, आणि प्रचंड मोठं संकट आपल्या परिसरावर त्या ठिकाणी कोसळलं. आणि त्यावेळेस मी स्वतः या ठिकाणी येऊन त्यांच्या कुटुंबियाची सांत्वना मी त्या ठिकाणी केली होती. आणि म्हणून त्यांच्या आईला धीर देण्याचं, त्यांच्या दोन्ही बहिणीवाला या दुःखातून सावरण्याची शक्ती मिळाली पाहिजे ही भावना, त्यांच्या परिवाराला आलेलं संकट सुद्धा दूर झालं पाहिजे अशी भावना मी त्या ठिकाणी व्यक्त केली होती. खरंच आज अभिमान वाटतो की त्यांच्या कुटुंबियाचा की सप्टेंबर महिन्याली घडलेली घटना आज ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर म्हणजे 2 ते 2.5 महिन्यामध्येच त्यांनी ठरवलं की बौद्धवासी शान सूर्यवंशीचा आपण स्मारक आपण त्या ठिकाणी उभा केलं पाहिजे. पुढच्या पिढीला, या परिसरातील पंचक्रोशीतील जनतेला त्याची एक प्रेरणा मिळेल. त्यांच्या माध्यमातून वेगवेगळ्या तरुणाला एक मार्गदर्शन त्या ठिकाणी मिळेल या भावनेतून हे स्मारक आज या ठिकाणी उभा टाकलेला आहे. आणि म्हणून मी त्यांच्या आईला मी नतमस्तक होतो, आईला नमन करतो आणि आईला या ठिकाणी शब्द देतो, तुम्ही या ठिकाणी स्मारक उभा केलंय, आता या ठिकाणी त्याचा अर्धा कृती पुतळा सुद्धा आपण भविष्यात या ठिकाणी उभा करू. आणि म्हणून ज्यावेळेस त्याच्या पुढच्या कार्यक्रमाला मी येईन त्यावेळेस माझ्याकडून मी बौद्धवासी शान मुरारी सूर्यवंशी यांचा मी पुतळा देण्याचं काम मी त्या ठिकाणी करेन. हा शब्द, हा विश्वास या स्मारकाच्या अनावरण सोहळ्याच्या निमित्तानं या ठिकाणी मी देतो. खरं तर आदरणीय आप्पाने आपल्या मनोगतामध्ये सांगितलं की नगरपालिकेची निवडणुका झाल्या, त्यानंतर आता महानगरपालिकेच्या निवडणुका लागल्या. सकाळी 7 वाजल्यापासून सतत मी कार्यक्रमात व्यस्त असताना उमाकांतजींनी सांगितले की भाऊ काही करा, किती का वाजणार, पण तुम्ही आलं पाहिजे असं सांगितल्यामुळं त्यांच्या आईच्या मनाला आपण थोडंसं शांत केलं पाहिजे, धीर दिला पाहिजे. आपण त्यांना येऊन जर भेटलो, या कार्यक्रमाला जर आपण गेलो तर नक्कीच त्यांना आनंद त्या ठिकाणी वाटेल. आणि म्हणून मी खरं तर 1 वाजता येणार होतो, 1चं 2 झालं, 2चं 3 झालं, 3चं 4-5 वाजले, पण काही करून मला आता 6ला कार्यक्रम होता, परत लातूरला रॅली होती. पण मी म्हणलं नाही, ज्या वीरांनी देशाची प्रामाणिकपणे सेवा केली, ड्युटीवर जात असताना निसर्गाने त्याच्यावरती आघात केला, त्या व्यक्तीच्या कार्यक्रमाला आपण गेलं पाहिजे. अशा निवडणुका किती येतील जातील, कोणी निवडून येतील जातील, पण असे व्यक्ती पुन्हा त्या ठिकाणी येऊ शकत नाही. त्या भावनेनं या कार्यक्रमाला मला या ठिकाणी येता आलं. आणि म्हणून या परिसरातील सर्व लोकांनी खूप चांगलं हे स्मारक होण्याकरता सहकार्य त्या ठिकाणी केलं. आणि म्हणून आता आम्ही शासनाच्या वतीनं जे काही त्यांना सहकार्य केलं पाहिजे, मदत केली पाहिजे. आणि म्हणून तालुका दंडाधिकारी म्हणून मी आता तहसीलदार साहेबांना विचारलं तर ती प्रोसिजर चालू आहे. त्या प्रोसिजर एकदा कंप्लीट झाली की मग त्यांच्या आईला किंवा त्यांचे जे कोणी वारस असतील, त्यांच्या कुटुंबातले सदस्य असतील, त्यांना सुद्धा राज्य शासनाच्या आणि केंद्र शासनाच्या वतीने सुद्धा आम्ही मदत करण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करू. आज राज्य शासनाच्या वतीनं पहिला हप्ता म्हणून आपण दोघांनाही 4-4 लाख रुपयाची मदत त्यांच्या घरपोच जाऊन चेकद्वारे आपण त्या ठिकाणी दिलेली आहे. आणि त्या 8 लाखावरच आपण थांबलो नाही. आणि माझ्या परिसरामध्ये अनेक असे लोकांचे पुरामध्ये जीव गेले, काही लोकांनी आत्महत्या केली, त्यांना सुद्धा मदत मिळाली पाहिजे म्हणून माझे मित्र, माझे अत्यंत स्नेही अभयजी भुतडा त्यांच्या फाउंडेशनच्या माध्यमातून आपण प्रत्येकाला परत 4-4 लाख रुपये देण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलं. पण आता सूर्यवंशी कुटुंबांना आपण आतापर्यंत मदत म्हणून आपण 16 लक्ष रुपये आपण त्या ठिकाणी दिलेले आहेत. बरोबर आहे ना? 16 लक्ष रुपये आपण त्या ठिकाणी दिलेले आहेत. पण ती अत्यंत तुटपुंजी मदत आहे, तुटपुंजी मदत आहे. आणि म्हणून भविष्यामध्ये जे जे काही त्यांना मदत आमच्या माध्यमातून किंवा माझ्या माध्यमातून त्यांना लागेल, कारण ते माझी आई आहे, ते माझ्या बहिणी आहेत, आणि म्हणून त्या बहिणीवाला जे जे काही माझ्याकडून सहकार्य लागेल ते संपूर्ण सहकार्य करण्याचं काम मी या स्मारकाच्या कार्यक्रमानिमित्त तुम्हाला विश्वास या ठिकाणी देतो. आणि सतत बौद्धवासी शान सूर्यवंशी आपल्या स्मारकात त्या ठिकाणी राहील आणि या स्मारकाच्या माध्यमातून आपल्याला रोज आपल्या आठवणीत त्या ठिकाणी ते राहतील. आणि म्हणून त्यांच्या ज्या ज्या काही अपेक्षा होत्या, ज्या ज्या काही इच्छा होत्या, ज्या ज्या काही देशासाठीचं सेवा करायचं स्वप्न जे होतं ते पूर्ण करण्याचं काम तरुण पिढी त्या ठिकाणी करेल. तर आपा आजचा कार्यक्रम आपण काय विकास काम केलेलं काही सांगायचा कार्यक्रम नसल्यामुळं अनेक योजना आपण या ठिकाणी मंजूर केल्यात आणि म्हणून मी आजच्या कार्यक्रमानिमित्त फक्त त्यांना अभिवादन करेन, त्यांना त्यांच्या आत्म्याला शांती लाभो अशी तुमच्या सर्वांच्या वतीनं मी तथागत गौतम बुद्धाचरणी आणि ईश्वराचरणी मी प्रार्थना त्या ठिकाणी करेन आणि त्यांच्या कुटुंबियांना या दुःखातून सावरण्याची शक्ती या ठिकाणी मिळाली पाहिजे अशी सुद्धा या ठिकाणी मी प्रार्थना करतो. आणि या स्मारकाला जे जे काही माझ्या आमदार निधीतून किंवा वैयक्तिक आणखीन जे काही मदत लागेल ते संपूर्ण मदत करण्याचं काम मी त्या ठिकाणी करेन, हाही शब्द या कार्यक्रमाच्या निमित्ताने देतो. आणि आज या स्मारकाचा उद्घाटक या नात्यानं हे जनतेला हे स्मारक अनावरण झालं असं या ठिकाणी मी जाहीर करतो. धन्यवाद.
धन्यवाद. जळकोट तालुका प्रतिनिधी गणपत वजिरेसह KJ news India Marathi. आपण पाहत राहा जिल्ह्यासह राज्यातल्या घडामोडी.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.